नमस्कार मित्रांनो, मी भूषण महाले खूप खूप स्वागत करतो आपले या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, इयत्ता 10वी नंतर काय करावे हा प्रश्न निकालानंतर सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांनाही पडत असतो. हा प्रश्न मलाही पडला होता, कारण मी सुद्धा या मार्गावरून पुढे गेलोय मित्रांनो. तर या व्हिडिओतून या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. या व्हिडिओतून आपल्याला देखील काही मदत झाली तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता 10वीचा निकाल लागल्यानंतर पालक आणि पाल्य काय विचार करतात व त्यांचं पुढचं प्लॅनिंग काय असतं. त्यानंतर इयत्ता 10वी नंतरच्या पारंपरिक शाखांबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर इयत्ता 10वी नंतरच्या अपारंपरिक शाखांबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, इयत्ता 10वीचा निकाल लागल्यानंतर बऱ्याचदा आपण आपल्या मित्रांचे अनुकरण करत असतो. जसे कोणी सायन्स घेत असेल तर मी सुद्धा सायन्स घेतो, जर कोणी कॉमर्स घेत असेल तर मी सुद्धा कॉमर्स घेतो, असे बऱ्याचदा पाहायला मिळते. पण मित्रांनो, तसे करणे चुकीचे आहे. तुमच्या आवडीनुसार शाखा निवडणे महत्त्वाचे आहे. जर एखादे ध्येय तुम्हाला साध्य करायचे असेल तर त्यासाठी कोणती शाखा निवडावी हे तुम्ही ठरवणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. त्याचबरोबर आई वडील सुद्धा मुलांवर आपली इच्छा व्यक्त करतात की तुला हेच बनायचे आहे तर तुला ही शाखा घेतली पाहिजे, तर तसे करणे सुद्धा चुकीचे आहे मित्रांनो. मुलांची इच्छा व बुद्धिमत्तेनुसार शाखा निवडावी. त्यासाठी मुलांनी आपल्या पालकांशी व्यवस्थित संभाषण करावे, त्यांच्याशी सुसंवाद साधावा व निर्णय घ्यावा. कारण इयत्ता 10वी नंतर तुम्ही जी शाखा निवडणार आहात त्यावरच तुमचे पुढचे भविष्य अवलंबून असते. तर पाहूया इयत्ता 10वी नंतर कोणकोणत्या पारंपरिक शाखा आपल्यासाठी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, सर्वप्रथम सायन्स, कॉमर्स, आर्ट्स आणि ITI diploma या चार शाखा आपल्यासाठी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, सायन्स नंतर तुम्हाला इंजिनिअरिंग तसेच मेडिकल, फार्मसी, D.Ed, BSc हे मार्ग तुमच्यासमोर खुले होणार आहेत. जर आपण कॉमर्स घेतले मित्रांनो तर कॉमर्स नंतर तुमच्यासमोर D.Ed, BCom, CA हे मार्ग खुले होणार आहेत. जर आपण आर्ट्सकडे वळलात मित्रांनो तर तुमच्यासाठी या ठिकाणी D.Ed, BA, law म्हणजे LLB हे मार्ग खुले राहतील. तसेच जर आपण या चारही शाखा घेतल्या मित्रांनो तर या चारही शाखा घेतल्यानंतर तुम्ही केंद्रीय आणि राज्यस्तरीय ज्या स्पर्धा परीक्षा असतात म्हणजे UPSC आणि MPSC या चारही शाखेनंतर तुम्ही देऊ शकतात. अर्थात त्यासाठी तुम्हाला ग्रॅज्युएशन म्हणजे पदवी करणे महत्त्वाचे असते, ते तुम्ही चारही शाखानंतर करू शकतात. या व्यतिरिक्त आणखी बऱ्याच काही मार्ग उपलब्ध आहेत, ते आपण पाहूया.
दहावी नंतरच्या अपारंपरिक शाखा पहा मित्रांनो. इंडियन आर्मीमध्ये सैनिक भरती तसेच नर्सिंग असिस्टंट म्हणून ओपनिंग असतात. नंतर टेक्निकल असिस्टंट म्हणूनही जागा असतात मित्रांनो. नंतर इंडियन नेव्हीमध्ये आपण डॉकयार्ड अप्रेंटिसशिप, त्यानंतर सैनिक भरती, आर्टिफिशियल अप्रेंटिसशिप याकडे आपण वळू शकतो. त्याचबरोबर पोलीस दलात कॉन्स्टेबल म्हणूनही जागा असतात मित्रांनो. अर्थात यासाठी तुम्हाला लेखी परीक्षा द्याव्या लागतील. त्याचबरोबर फिजिकल टेस्ट सुद्धा तुम्हाला देणे गरजेचे आहे. यानंतर अजून बरेच काही मार्ग तुमच्यासाठी खुले असणार आहेत मित्रांनो. तर पाहूया दहावी नंतरच्या ज्या अपारंपरिक शाखा आहेत मित्रांनो, त्यामध्ये खालील मार्ग तुम्हाला पाहायला मिळतील. हॉटेल मॅनेजमेंट, तर हॉटेल मॅनेजमेंट हा सुद्धा एक चांगला मार्ग तुमच्यासाठी खुला झाला आहे. येथून तुम्हाला विदेशात जाण्याची संधी सुद्धा मिळू शकेल. त्याचबरोबर ॲनिमेशन हा सुद्धा आज चित्रपटसृष्टीत आवश्यक असा घटक आहे. नंतर फोटो एडिटिंग आहे, व्हिडिओ एडिटिंग आहे मित्रांनो, यातून सुद्धा तुम्ही चांगले करिअर घडवू शकता. त्याचबरोबर ब्युटी केअर हा एक चांगला पर्याय मुलींसाठी उपलब्ध आहे. त्यानंतर DTP, photography असे बरेच मार्ग उपलब्ध आहेत. याची माहिती तुम्हाला गुगलवर मिळेलच, हे सांगण्याची गरज नाही मित्रांनो. त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रालाही आपण महत्त्व दिले पाहिजे. जर तुम्हाला एखाद्या खेळाची आवड असेल आणि कोणतीही शाखा जर तुम्ही निवडली मित्रांनो, तर यामध्येही तुम्ही करिअर करू शकतात. म्हणजे खेळालाही महत्त्व दिले पाहिजे मित्रांनो. तर अशा पद्धतीने इयत्ता 10वी नंतरच्या ज्या ज्या शाखा उपलब्ध आहेत, जे जे करिअर ऑप्शन तुमच्यासमोर उपलब्ध आहेत मित्रांनो, ते मी या 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक देणार आहे मित्रांनो. त्या लिंकवर आपल्याला करिअरच्या वाटा हे पुस्तक डाउनलोड करायला मिळणार आहे. हे पुस्तक वाचून तुम्ही आपल्या करिअरच्या वाटा शोधू शकता मित्रांनो. 10वी नंतर तुम्हाला काय करायचे आहे हे सुद्धा या पुस्तकात माहिती मिळेल मित्रांनो. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल मित्रांनो, तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.